नमस्कार, माझे नाव वास्तव अनंत आरस. मी शहापूरमधील डोळखांब या गावातला रहिवासी आहे. माझे पाचवी ते दहावीपर्यंतचे शिक्षण हे न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय डोळखांब या शाळेत झाले. त्यानंतर मी अकरावीला निलेश सांबरे साहेबांची मिसेस भावनादेवी भगवान सांबरे ज्युनियर कॉलेज या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले. आपण आम्हाला उत्कृष्ट प्रकारच्या फॅसिलिटीज उपलब्ध करून दिल्या. तसेच त्यांनी मोफत शिक्षण दिले. आम्हाला उच्च दर्जाचे शिक्षक उपलब्ध करून दिले. आप्पांनी प्रत्यक्ष मुलांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी व त्यांना कुठल्या प्रकारच्या मार्गदर्शनाची गरज आहे हे जाणून घेऊन त्यांनी आम्हाला त्या त्या प्रकारचे मार्गदर्शन त्या त्यावेळी त्यांनी आम्हाला दिले. त्यांचे स्वप्न आहे की आपल्या भागातला प्रत्येक विद्यार्थी हा मोठा अधिकारी व्हावा, एम बी बी एस व्हावं, तसेच I I T बॉम्बेमध्ये जावे. त्यांचे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी स्वखर्चातून उच्च दर्जाचे शिक्षण आम्हाला उपलब्ध करून उपलब्ध करून दिले. मी जेई क्रॅक करून या स्वप्नाचा एक भाग झालो आहे, त्यामुळे मला खूप आनंद होत आहे. तसेच आणि मला खात्री आहे की आप्पांचे हे स्वप्न पूर्ण होईल आणि होत आहे. आणि माझ्या या सक्सेससाठी आप्पांचे आणि शिक्षकांचे तसेच माझ्या आईवडिलांचे मी आभार मानतो. जय जिजाऊ.